अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर 18 ऑक्टोबरला आहे धनतेरस. तर धनतेरसच्या दिवशी आपण धन्वंतरी मातेची फोटोची त्यांच्या पूजा करत असतो, त्यांची उपासना, त्यांची सेवा आपण त्या दिवशी करत असतो. कारण धन्वंतरी देवी ही आरोग्याची देवता आहे आणि आपण तिची पूजा, तिची सेवा जर केली तर आपल्याला चांगलं आरोग्य लाभत असतं, आपल्याला दीर्घ आयु लाभत असते, मोठमोठाल्या आजारांपासून आपली बचाव होत असतो. आणि तिचा आशीर्वाद जर आपल्याला मिळाला तर आपल्या घरातला जो काही आजार आहे तो सर्व काही निघून जात असतो. तर काय करायचं आहे, घरामध्ये एखादा जर आजारी व्यक्ती असेल किंवा सतत आजारी पडत असेल तर अशा व्यक्तीला त्या दिवशी जे काही ही सेवा मी तुम्हाला सांगणार आहे ती सेवा त्या दिवशी नक्की करायला लावा. नक्कीच त्यांचा जो काही आजार आहे तो निघून जाईल. तर धन्वंतरी देवीची पूजा कशी करायची आहे, पूजा मांडणी कशी करायची, तर धन्वंतरीचा फोटो मिळतो मार्केटमध्ये, तो फोटो आणायचा, कारण तो फोटो आपल्याला प्रत्येक दिवाळीला लागतोच धनतेरसच्या दिवशी पूजा करण्यासाठी. तो फोटो आणायचा. फोटो कसा असतो त्याची स्क्रीनवर तुम्हाला फोटो दाखवेल मी, तसं फोटो घेऊन यायचं. त्याच्यानंतर पाट चौरंग टाकायचा, त्याच्यावर वस्त्र टाकायची. त्याच्यानंतर धन्वंतरी देवीचा फोटो जो आहे तो स्वच्छ पुसून घ्यायचा, फोटोला हार घालायचा, फोटो ठेवून द्यायचा. त्याच्यानंतर तिला तुळस व्हायची. त्या दिवशी तुळस ही सकाळीच तोडून ठेवायची, संध्याकाळीच तुळस तोडायची नाही आहे, संध्याकाळी ही पूजा करायची तुम्हाला. त्याच्यानंतर त्यांना गूळ फुटाण्याचा नैवेद्य दाखवायचा. तुमच्याकडे जर काही आयुर्वेदिक ग्रंथ जर असतील तर ते ग्रंथ त्या पूजेमध्ये आवर्जून ठेवा, कारण आयुर्वेदाला सुद्धा खूप महत्त्व आहे आणि त्या दिवशी त्याची पूजा करा. त्याच्यानंतर बघा धन्वंतरी देवीची पूजा कशी करायची. त्यांना तुळस व्हायची, त्यांच्या दिवा लावायचा, अगरबत्ती, त्यांच्या फोटोची पंचोपचार पूजा करायची, गुळ फुटाण्याचा नैवेद्य त्यांना दाखवायचा. त्याच्यानंतर घरात काही पदार्थ केलेले असतील, गोड पदार्थ वगैरे, त्याचा नैवेद्य त्यांना दाखवायचा, ग्रंथाची पूजा करायची आणि धन्वंतरीचा जो मंत्र आहे त्या मंत्राचा एक माळ जप करायचा. घरात आजारी व्यक्ती असेल किंवा इतरांनी सुद्धा सगळ्यांनी हा जप करायचा, तर एक माळ जप करायचा. तो मंत्र फोटोच्या खाली दिलेला असतो, तो मंत्र, त्या मंत्राचा जप करायचा. मला जर पॉसिबल झालं तर मी तुम्हाला नक्कीच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तो मंत्र देईल, त्या मंत्राचा एक माळ जप करायचा. त्याच्यानंतर इतर पण सेवा आहेत, त्या सेवा पण तुम्हाला त्या दिवशी करायच्या आहेत. धन्वंतरी देवी ही आरोग्याची दैवत आहे. धनतेरसच्या दिवशी आपण धन्वंतरीची पूजा याच्यासाठीच करत असतो, कारण सर्वात मोठं धन म्हणजे आपलं शरीर, आणि हे शरीर जर मजबूत असेल तर बाकीच्या गोष्टीचा आनंद आपल्याला घेता येतो. आणि तुम्हाला जर एखादा आजार तुमच्या पाठीशी असेल, तुम्हाला एखाद्या आजाराने तुम्ही ग्रस्त असाल तर तुमच्या दुसरा काही गोष्टीचा आनंद आपल्याला घेता येत नाही. त्याच्यामुळं शरीर हे मोठी संपत्ती आहे आणि त्यालाच नीट जपलं पाहिजे आपण. आणि त्या दिवशी धन्वंतरी मातेला त्यासाठीच प्रार्थना करायची आहे आणि तिची त्यासाठीच पूजा करायची असते. धनतेरसच्या दिवशी धनाची पूजा किंवा पैशाची पूजा, घरात पैसा यावा, धन यावं यासाठी पूजा त्या दिवशी करायची नाही आहे. धनतेरसच्या दिवशी आपल्या चांगल्या आरोग्यासाठी, दीर्घ आयु लाभावी, घरात कोणताही आजार येऊ नये यासाठी आपण त्या दिवशी पूजा करायची असते. तर त्या दिवशी सेवा काय करायची आहे, तर बघा, एक माळ धन्वंतरी देवीचे मंत्राचा करायचा. त्याच्यानंतर विष्णू सहस्रनाम एक वेळेस वाचायचं, विष्णू सहस्रनाम. त्याच्यानंतर राम रक्षा स्तोत्र एक वेळेस म्हणायचं. राम रक्षा बघा, राम रक्षा आपण जेव्हा वाचतो त्याच्यामध्ये सुद्धा प्रत्येक शब्दामध्ये अर्थ दडलेला असतो आपल्या आरोग्याविषयी. आणि ज्या व्यक्ती सतत आजारी पडतो त्याने सुद्धा रोज रामरक्षा वाचावी. आणि त्याच्यानंतर गीतेची 15वा अध्याय, त्याच्यानंतर गीतेची 15 नावे हे सुद्धा तुम्हाला वाचायचं आहे. एक वेळेस कालभैरव अष्टक, त्याच्यानंतर एक माळ महामृत्युंजय मंत्र. या काही सर्व सेवा आहेत त्या दिवशी तुम्हाला करायच्या आहेत. तर I hope नक्की करा. तर तुम्हाला कळालं असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.